नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगरपरिषदभरती दोन हजार पंचवीस मी काही महिन्यांपासून सांगत आलेलो आहे आणि आता ती काय म्हणूया स्थिती किंवा ते आता भरतीची प्रोसेस जवळ येऊन ठेपलेली आहे. या संदर्भात मी तुम्हाला आज विशेष माहिती देणार आहे आणि हा पूर्ण व्हिडिओ अधिकृत माहिती देणार आहे, तुम्हाला प्रॉपर प्रूफ ऑथेंटिकेट माहिती देणार आहे, विथ प्रूफ मी तुम्हाला दाखवणार आहे. या संदर्भातले काही प्रूफ, तीन प्रूफ मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मग यामधून तुम्हाला समजून घ्यायचंय परीक्षा कोण घेणार. रिसेंटली जोरात व्हायरल होतंय, MPSC घेणार, MPSC घेणार. ओके, त्याबद्दल पण माहिती तुम्हाला मी सांगतो. जाहिरात आणि परीक्षा कधी होणार या संदर्भात सुद्धा अधिकृत नोटीस आलेली आहे. त्या नोटीसच्या आधारे ही एक्झाम कधी होणार ते पण बघूया आणि एकूण जागा किती असू शकतात त्याचा अंदाज मी तुम्हाला देतो. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ विथ प्रूफ अधिकृत ज्या माहिती पत्रक आहे ते माहिती पत्रक किंवा आर टी आय तुम्हाला मी दाखवतो, तो व्यवस्थित बघा आणि त्यावर तुम्हाला पण विश्वास बसेल की हे फायनल आहे. ओके, आता तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगतो, मी काही दिवसांपूर्वी सांगितलेलं आहे, काही विद्यार्थी ऑलरेडी तयारीला लागलेले आहे. तुम्ही अजूनही तयारी लागले नसाल तर आता वेळ फारच कमी राहिलेला आहे. या कमी वेळेत आता अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे आणि त्यासाठी इग्नाइट अकॅडमीची रेकॉर्डेड स्वरूपातली ही बॅच आहे, जी बॅच आपण मागच्या वर्षामध्ये मागच्या ॲडमध्ये ही विद्यार्थ्यांना बॅच घेतली होती, ती बॅच तुम्हाला आता रेकॉर्डेड स्वरूपात आहे. त्यात जी के जी एस फक्त अपडेट होऊन जाईल, काळजी करू नका. जेव्हा जाहिरात येईल तेव्हा जर लाईव्ह बॅच आपण घेतली तर त्या लाईव्ह बॅचमध्ये तुम्हाला याच फीमध्ये ती बॅच सुद्धा अवेलेबल होईल, काळजी करू नका. या बॅचमध्ये तुम्हाला अनलिमिटेड व्हिडिओ आहेत, अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना आहे, पीवायक्यू विश्लेषण सिरीज आहे, पीपीटी आणि पीडीएफ क्लास नोट सुद्धा अवेलेबल आहे, exam oriented test series with solution available आहे, वीकली डाऊट क्लिअरिंग सेशन आणि स्पेशल मेंटोरिंग सेशन होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तयारी लागा. आत्ताही तुम्ही जर वाटत असेल की सर आत्ता जॉईन करू का, लगेच जॉईन करा, याचा फायदा शंभर टक्के तुम्हाला होणार आहे. चला आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. मुख्य मुद्दा आहे की आता आरटीआयच्या मार्फत मागवलेली माहिती तुम्हाला मी पहिले दाखवतो आणि त्यावरून तुम्हाला प्रत्येक गोष्टींचा मी अनालिसिस करून देतो. बघा, आरटीआय तीन आहेत, एक आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीसचा, दुसरा आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा आणि ओल्ड आहे तो दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा. एक एक बघूया आपण, पहिला ओल्ड बघूया. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जो आरटीआय होता त्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत काय माहिती पोहोचली बघा. हा आरटीआय आहे दहा सप्टेंबरचा. बघा, माहितीचा अधिकार दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा आरटीआय आहे आणि याबद्दल माहिती काय, नगर परिषद प्रशासन संचालनालयाकडून ही माहिती मिळालेली आहे. यामध्ये विषय काय होता, तर विषय होता बघा, हा हा प्रश्न त्यांनी विचारलेला होता, हा तुमच्या समोर प्रश्न ठेवलाय मी. काय, राज्यातील नगर परिषद व नगरपंचायत आस्थापनेवर गट क गट ड रिक्त पदभरती प्रक्रियेबाबत राज्यातील नगर परिषद नगरपंचायत मधील एकूण गट क गट रिक्त पदांची माहिती उपलब्ध करून देणे हा एक पहिला प्रश्न. आणि या संदर्भात काय सध्याची स्थिती पदभरतीची काय आणि कोण कंपनी इथे जाहिरात घेणार आहे आणि जाहिरात कोणत्या महिन्यात येईल? आता ह्या तीन प्रश्नांची उत्तरं त्यांनी खरं म्हणजे या आरटीआयला दिलेली नाहीये, मात्र पहिल्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहे किंवा सद्यस्थिती काय आहे ही उत्तरं त्यांनी दिलेली आहे, यात त्यांनी सांगितलंय पण आहे. मग त्यामध्ये त्यांनी दिलेले चार्ट बघा, याला जोडून जे दिलेले तुम्हाला दाखवतो बघा. हा आरटीआय आरटीआयचा हा पत्रक त्याला जोडलेला आहे, यात त्यांनी सांगितलंय गट क व गट ड रिक्त पदांची विभागीय आयुक्त कार्यालयाकडून प्राप्त माहितीचा गोषवारा. मग पहिले आपण बघू शकता तुम्ही कोकण विभागाच्या एकूण जागा बघा, गट कच्या एकशे एकोणचाळीस आणि एकसष्ट अशा टोटल दोनशे जागा रिक्त आहे. कोणत्या कोकण विभागातल्या. त्यात तुम्ही जिल्ह्यानुसार गेलात तर पालघरमध्ये गट क च्या अठ्ठेचाळीस, गट ड च्या तीन अशा एकावन्न आहे, रत्नागिरी सत्तावीस आठ अशा पस्तीस आहे, ठाणे सत्तावीस नऊ अशा छत्तीस आहे, रायगड चोवीस पंचवीस अशा एकोणपन्नास आहे आणि सिंधुदुर्ग तेरा सोळा अशा एकोणतीस अशा टोटल एकशे एकोणचाळीस गट ग, गट ड च्या एकसष्ट आणि दोनशे जागा टोटल कोकण विभागाच्या रिक्त आहे. त्यानंतर दुसरा विभाग आपण बघूया, पुणे विभाग आहे. पुणे विभागामध्ये तुम्ही बघू शकता कोल्हापूरचे गट क तेहतीस, गट ड दहा, टोटल त्रेचाळीस जागा व्यक्त रिक्त आहे. सोलापूरला अडुसष्ट सत्तावीस टोटल पंच्याण्णव रिक्त आहे. सांगली त्र्याऐंशी सोळा टोटल एक नव्याण्णव रिक्त आहे. सातारा एक्क्याण्णव तीस टोटल एकशे एकवीस रिक्त आहेत. पुण्यामध्ये एकवीस तेहतीस अशा चोपन्न जागा रिक्त आहेत. टोटल पुणे विभागाचा विचार केला तर गट क चे दोनशे शहाण्णव पद रिक्त आहे, गट ड चे एकशे सोळा असे चारशे बारा पद इथे रिक्त बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढचा विभाग आपण बघूया, नागपूर विभाग आहे बघा. नागपूर विभागामध्ये टोटल, नागपूर विभाग मी तुम्हाला दाखवतोय, थोडा छोटा करतो मी अजून, म्हणजे खाली नागपूर पण येऊन जाईल. ठीक आहे, इथपर्यंत दाखवतो मी, नागपूर विभाग तुम्हाला दाखवतोय बघा. यामध्ये नागपूरमध्ये गट क पंच्याण्णव, गट ड चौतीस, एकशे एकोणतीस जागा रिक्त आहे. वर्धा बासष्ट वीस ब्याऐंशी जागा रिक्त आहे. भंडारा एकतीस बारा त्रेचाळीस रिक्त आहे. गोंदिया अडोतीस एक एकोणचाळीस रिक्त आहे. चंद्रपूर सदुसष्ट सतरा चौऱ्याऐंशी रिक्त आहे. गडचिरोली एकोणसाठ चार त्रेसष्ट पद रिक्त आहे. आणि त्यानंतर खालचे जिल्हा आहे तो म्हणजे विशेष नागपूर विभाग टोटल, तर टोटल नागपूर विभागामध्ये गट क च्या तीनशे बावन्न, गट ड अठ्ठ्याऐंशी, टोटल चारशे चाळीस जागा रिक्त आहेत. त्यानंतर अमरावती विभाग आपण बघितला तर त्यामध्ये अमरावतीमध्ये इटसेल्फ सत्तर गट क तीस गट ड शंभर जागा रिक्त आहे. अकोल्यात अठ्ठेचाळीस सत्तावीस पंच्याहत्तर रिक्त आहे. वाशिम पस्तीस चौदा एकोणपन्नास रिक्त आहे. यवतमाळ अठ्ठ्याण्णव एकावन्न एकशे एकोणपन्नास रिक्त आहे. बुलढाणा एकोणऐंशी पस्तीस एकशे चौदा रिक्त आहे. अमरावती विभागामध्ये तीनशे तीस गट क गट ड एकशे सत्तावन्न टोटल चारशे सत्याऐंशी जागा रिक्त आहे. आणि नाशिक विभाग बघा, नाशिक विभागामध्ये शेवटचे दोन विभाग बाकी आहे. नाशिकमध्ये धुळ्यामध्ये अठ्ठावीस आणि एक टोटल एकोणतीस जागा रिक्त आहे. अहमदनगर एकशे पंचवीस सात एकशे बत्तीस रिक्त आहे. नाशिक त्र्याऐंशी गट ड झिरो त्र्याऐंशी रिक्त आहे. जळगाव एकशे चोवीस झिरो एकशे चोवीस रिक्त आहे. नंदुरबार त्रेचाळीस झिरो त्रेचाळीस रिक्त आहे. नाशिक विभागामध्ये एकशे त्रे चारशे तीन गट क आठ गट ड चारशे अकरा टोटल जागा रिक्त. आणि शेवटचा विभाग आहे औरंगाबाद विभाग. औरंगाबादमध्ये बघू शकता गट क अडुसष्ट आहे, गट ड तेवीस आहे, टोटल एक्क्याण्णव जागा रिक्त आहे. बीडला एकशे सतरा, गट क चाळीस आणि एकशे सत्तावन्न रिक्त आहे. परभणी शेहेचाळीस तीस शहात्तर रिक्त आहे. जालना छप्पन पंधरा एकाहत्तर रिक्त आहे. त्यानंतर खालचा जिल्हा आहे उस्मानाबाद. उस्मानाबाद एका एकशे बावन्न एकशे दोनशे सत्त्याण्णव चारशे एकोणपन्नास जागा, सगळ्यात जास्त जागा रिक्त इथेच बघायला मिळतात. त्यानंतर हिंगोली चाळीस अकरा एकावन्न, लातूर अठ्ठावन्न बारा सत्तर, नांदेड चौऱ्याण्णव एकशे एकोणतीस दोनशे तेवीस. औरंगाबाद विभागामध्ये गट क सहाशे एकतीस, गट ड पाचशे सत्तावन्न, टोटल एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी जागा या विभागाच्या सर्वात जास्त जागा रिक्त आहे. टोटल विभागानुसार बघितल्या तर सर्व विभागाच्या गट क च्या दोन हजार एकशे एकावन्न, गट ड नऊशे सत्याऐंशी आणि टोटल एकतीसशे अडतीस जागा रिक्त आहे. विभागानुसार तुम्ही जर बघितल्या त्यांनी अजून एक चार्ट इथे जोडून दिलेला, ठीक आहे, नंतर दिलेला आहे. सो टोटल जागा तीन हजार एकशे अडतीस आहेत. आता हा झाला दहा सप्टेंबरचा जी आर सॉरी आरटीआय. आता तुम्ही आरटीआय बघितला, प्रॉपर बघितला, समजलं तुम्हाला. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला दुसरा आरटीआय तुम्हाला दाखवतोय. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ह्या वर्षाची सुरुवात ज्या महिन्याने झाली त्या महिन्यांचा हा आरटीआय बघा. त्या आरटीआय मध्ये प्रश्न बघा, तीस आणि एकतीस जानेवारी असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. या आरटीआय मध्ये प्रश्न काय विचारला होता तर त्यामध्ये दोनच पदांबद्दल माहिती विचारली होती की नगर परिषद मध्ये एकूण किती कनिष्ठ लिपिक पदाचा जागा रिक्त आहे, नगर परिषद गट क गट ड ची जाहिरात कधीपर्यंत येईल याची माहिती देण्यात यावी ही विनंती. तर यापैकी त्यांनी लिपिक बद्दलचे पद अपडेट केलेले आहे. ह्या आरटीआय मध्ये तुम्ही बघू शकता त्यांनी दिलेली माहिती बघा. ह्या आरटीआय मध्ये लिपिक पद किती शिल्लक आहे हा माहितीचा बघा. वरिष्ठ लिपिक आणि लिपिक टंकलेखक दोघे दिलेली आहे. स्थायी मंजूर किती, भरलेली किती आणि रिक्त किती आहे. टोटल जागा जर बघितल्या पाचशे तेरा आणि आठशे सत्तर, पाचशे तेरा आणि आठशे सत्तर ह्या जागा आहेत रिक्त वरिष्ठ लिपिकाच्या, लिपिक टंकलेखकच्या. म्हणजे मोठी जाहिरात ही सुद्धा, म्हणजे ही जी तुम्हाला दाखवलो ना तीन हजार एकशे अडतीस पद, त्यामधले हे पद तिथलेच आहे बघा. कनिष्ठ लिपिक वरिष्ठ लिपिकाचे पद आहेत. हा आरटीआय आहे तीस जानेवारीचा आणि तिसरा आरटीआय तुम्हाला मी दाखवतोय तो लेटेस्ट मधला एकोणतीस मे दोन हजार पंचवीसचा आरटीआय. आता हा आरटीआय बघितला की तुम्ही निश्चिंत होऊन जाल की सर तुम्ही सांगितलेली माहिती अगदी बरोबर आहे. आता हा एकोणतीस मेचा काय माहितीचा अधिकार नगर परिषद कडनं चाललेला, नगर परिषद संचालनालयाकडनं. आता हा आरटीआय ने म्हणताय चला, नगर परिषदेने सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलेलं हे परिपत्रक आहे. बघा प्रति कोणाला पाठवलं, जिल्हाधिकारी सर्व सर्वांना पाठवलं. विषय काय आहे, राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क गट ड रिक्त पदभरती प्रक्रिया राबवणे बाबत. आता हा हा नीट बघा परिपत्रक आहे, डिपार्टमेंटने पाठवलं, नगर परिषदेने पाठवलेले हे परिपत्रक आहे, त्यात त्यांनी विषय सांगितला आहे पदभरतीबाबत. आता यात काय मुद्दे महत्वाचे, काही मुद्दे मी तुम्हाला शो करतो. तरी इथे तुम्हाला मी घेऊन जातो परत एकदा बघा. हा जो एकोणतीस मेचा आरटीआय आहे त्यात काय सांगितलंय, तर एकोणतीस मेचा आरटीआय तुम्हाला मी दाखवतोय.
बघा हा आहे. यात काय महत्वाचे मुद्दे, दीडशे दिवसांचा कार्यक्रम सांगितलाय, पंच्याहत्तर हजार पदभरती करणार का ते सांगितलंय, परीक्षा कोण घेणार टीसीएस IBPS की MPSC ते सांगितलंय, गांभीर्य लक्षात घेऊन कारवाई करा असं पण सांगितलंय. कोण हा आरटीआय म्हणता येईल गेला नाही, हे काय परिपत्रक गेलेलं आहे, परिपत्रक गेलंय डिपार्टमेंटकडनं, म्हणजेच शिक्ष काय म्हणूया आपण नगर परिषद संचालनालयाकडून ते परिपत्रक गेलेलं आहे. त्यात त्यांनी सांगितलेले मुद्दे बघा, पहिलाच मुद्दा महत्वाचा मुद्दा आहे की महाराष्ट्र शासनामार्फत दीडशे दिवसांचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे, सहा मे पंचवीस ते दोन ऑक्टोबर पंचवीस, आणि ह्या दरम्यानच तुमची एक्झाम होणार आहे. सांगितले पुढे ते पण सांगतो मी तुम्हाला काय सांगितलंय. कार्यक्रम राबवण्यात येत आहे, सदर कार्यक्रमांतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. आता त्यांनी या याच्यावरती पाठीमागे बोललो आहे, तरी पण एकदा रिपीट सांगतो तुम्हाला. राज्यातील सर्व प्रशासकीय विभागांमधील आस्थापन एकूण पंच्याहत्तर हजार पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. बघा हा एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे. त्यात त्यांनी सांगितलं की जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली निवड समिती पण गठीत करण्यात आलेली आहे. ऑलरेडी झाली निवड झालेली त्यांची. पुढे त्यांनी महत्वाचा मुद्दा सांगितला आहे की याबाबत बघा पदभरती प्रक्रिया दिनांक ही दोन हजार तेवीस ची गोष्ट होती, बरोबर. त्यांनी परत पुढे काय सांगितलंय की तुम्हाला गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशाच्या कोठ्यातील पदे सरळ सेवेने भरण्यासाठी शासनाने स्पर्धा परीक्षा प्रक्रिया, आता हा मुद्दा महत्वाचा आहे, नीट लक्ष द्या, तुमचं कन्फ्युजन क्लिअर होईल. स्पर्धा परीक्षा प्रक्रिया टीसीएस, समजलं का, T C S Tata Consult Services म्हणतो लिमिटेड व IBPS व I B P S Institute of Banking Personnel Selection या कंपन्यांची निवड केली आहे. कोणी निवड केलेली आहे तर भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट ब हे पद भरण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने ह्या दोन कंपन्यांची निवड केलेली आहे. ह्या दोघांची निवड केली म्हणजे काय, ह्या दोघांपैकी एकाबरोबर तुम्हाला करार करायचा आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. पुढे बघूया आपण काय सांगितलंय. शासन निर्णयातील तरतुदीप्रमाणे सर्व जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर वरील दोन्ही कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करावी असे नमूद करण्यात आलेलं आहे. आता मला सांगा, बऱ्याच सोशल मीडियाला एक फिरतंय बघा, MPSC घेणार आहे, MPSC घेणार आहे, ते पण मी तुम्हाला सांगतो. पण हे परिपत्रक कधीच आहे, आत्ताच आहे, एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आहे. एकोणतीस मे दोन हजार पंचवीसचं परिपत्रक तुम्हाला मी दाखवतोय. बघा हे परिपत्रक एकोणतीस मे दोन हजार पंचवीसचं कोणी पाठवलं आहे, नगर परिषद प्रशासनाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलेलं हे परिपत्रक आहे. मग आता हे काय खोटं परिपत्रक आहे का? नाही. हे परिपत्रक काय सांगतंय मग दुसऱ्या पानावर मी तुम्हाला घेऊन जातो. हे परिपत्रक सांगतं की तुम्हाला ह्या दोन कंपन्यांपैकी एका कंपनीची निवड करायची आहे. कोणत्या दोन कंपन्या आहेत, एकतर टीसीएस किंवा किंवा एकतर IBPS ची निवड करायची आहे, बरोबर. पुढे त्यांनी काय सांगितलंय की गट ग आणि गट ड विविध संवर्गातील स्थायी रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया राबवण्याबाबत सूचना देण्यात आल्या असून याबाबत वेळापत्रक ठरवून देण्यात आलं आहे.
संचालनालय स्तरावरून द्रक वाक्य प्रणालीद्वारे वारंवार आढावा घेऊन भरती प्रक्रिया राबवण्याबाबत सूचना मार्गदर्शन करण्यात आले आहे, परंतु आपल्या कार्यालयाकडून ही भरती प्रक्रिया घेण्यात येत नाही किंवा या संदर्भात टाळाटाळ केली जाते. या संदर्भात त्यांनी सांगितलंय की असं संचालनाच्या निदर्शनास आलेलं आहे, तुम्ही प्रक्रियाबाबत भरती प्रक्रिया प्रॉपर राबवत नाहीये. मग त्यांनी आता काय सांगितलंय तात्काळ बघा, त्यांनी सबब याद्वारे आपणास कळवण्यात येते की सदर कार्यक्रमाअंतर्गत सरळसेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहे. प्रकारचे गांभीर्य लक्षात घेऊन आपण स्वतः जातीने लक्ष देऊन नगर परिषद नगरपंचायतीमधील गट ग गट ड स्थायी रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया राबवण्याबाबत सरळ सेवेच्या भराच्या पदसंख्या निश्चित करून घेऊन उक्त दोन्ही कंपन्यांपैकी बघा परत एकदा इथे त्यांनी मेन्शन केलंय दोन्ही, आता MPSC उल्लेख झालाय का याच्यामध्ये नाही झालाय, सो MPSC घेणारच नाहीये, MPSC दोन हजार सव्वीस मध्ये घेणार आहे आणि त्यांनी हा दीडशे दिवसांचा कार्यक्रम जो की ऑक्टोबर पर्यंतच राबवायचा आहे, त्याच्या आतच तुमची एक्झाम, त्याच्या आतच तुम्हाला ऍड काढायची आहे. एक्झाम भले तुम्ही नंतर घ्या पण ऍड काढायचीच आहे त्यांना, लक्षात घ्या. वरील प्रमाणे विहित वेळेत कारवाई तात्काळ करण्यात यावी अशी विनंती असं त्यांनी सांगितलंय. मनोज रानडे भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त तथा संचालक नगर परिषद यांनी सांगितलंय. ओके, आता इथपर्यंत तुम्हाला कळलं, यातनं काय कळलं तुम्हाला की ही एक्झाम कोण घेणार आहे, तर ही एक्झाम MPSC घेणार नाहीये. टीसीएस किंवा IBPS जास्त शक्यता IBPS ची मागच्या वर्षी मात्र टीसीएस ने घेतली होती, पहिल्यांदा IBPS ला दिली होती, IBPS नी समथिंग त्यांचे काहीतरी झालं, प्रश्नपत्रिका द्या नका देऊ वगैरे याच्यावरती झालं चर्चा, IBPS नाही म्हटल्यानंतर टीसीएस ने एक्झाम घेतली होती. ओके, पण ह्या वर्षी चान्सेस आहे IBPS तुमची एक्झाम घेणार आहे. आता यामध्ये जो आरटीआय तीस जानेवारीचा त्यातनं काय बघितलं आपण, वरिष्ठ लिपिक लिपिक टंकलेखकच्या जागा तुम्हाला मी दाखवल्या, किती रिक्त आहे ते पण सांगितलं, किती पद रिक्त आहे ते सांगितलं, तेराशे त्र्याऐंशी जागा रिक्त आहे वरिष्ठ लिपिक आणि लिपिक टंकलेखकचं. त्यानंतर एक जी आर तुम्हाला मी दाखवला आरटीआयचा दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा, त्यानुसार जागा आपण टोटल किती बघितल्या, तीन हजार एकशे अडतीस जागा काय रिक्त आहे. मग ह्या सगळ्यांचा विचार करता ह्या तिन्ही परिपत्रक तुम्ही बघितलं असेल तर जाहिरात कधी येणार, तयारीत राहा किंवा तयारी चालू ठेवा. काय तयारी चालू ठेवा. मग याच्यात काय मुद्दा आहे, आता नुकतंच सोशल मीडियाला जे फिरताय ते तुम्हाला दाखवतोय बघा, जी परिपत्रकामध्ये म्हणजे आता जी नोटीस परिपत्रक शुद्धीपत्रक असतं ते ऑथराईज आहे, त्याच्यावर साईन शिक्का स्टॅम्प सगळं असतं, ते ऑथराईज तुम्हाला तिन्ही दाखवलं मी, त्या आधारे आता हे सोशल मीडियाला फिरत आहे. आता यामध्ये सोशल मीडियामध्ये सांगितल्याप्रमाणे गट क गट ड च्या जेवढ्या जागा रिक्त दाखवल्यात त्या बरोबर दाखवल्या, तीन हजार एकशे अडतीस जागा रिक्त दाखवलेल्या आहे. एवढ्या जागा रिक्त मी तुम्हाला त्याच दाखवल्या. आता आता तुम्हाला जे परिपत्रक दाखवलं त्यामधलं जे दहा सप्टेंबरचं परिपत्रक आहे, दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे बरं का हे, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर आणि हे पाच आठ महिने गेलेत. आता एवढ्या जागा असू शकतात नाही, वाढू वाढवू पण असू शकतात, पण ह्या आरटीआयच्या माध्यमातून सप्टेंबरच्या डेट पर्यंत ह्या जागा रिक्त होत्याच.
आता जर काही अजून रिटायर झाले असेल, रिक्त असेल तर त्या जागा वाढतीलच, नो डाऊट. पण आता त्याच्याच अगेन्स्ट प्रोसेस चालू होती, सप्टेंबर पासून जागा भरतीची प्रोसेस चालू असल्यामुळे हाच आकडा कन्सिडर करून पुढे भरती प्रक्रिया राबवायची ठर-, ठरवण्यात आलेला आहे. सो मग तोच आकडा आपण इथे कन्सिडर करून पुढे या पत्रकात बघितलं, हे जे तुमच्या समोर येत आहे त्यात त्यांनी सांगितलंय एवढ्या जागा भरायच्या आहे. आणि त्यांनी सांगितलं बघा मुद्दा क्रमांक एक, आता हा ऑथराईज नाही, साईन वगैरे कोणाची नाही याच्यावरती, पण हे खरं असू शकतं, आपण कन्सिडर करूया नव्वद टक्के. दिलेली माहिती पण बरोबर आहे. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे जिल्हाधिकारी यांनी शासनाने नेमून दिलेल्या एका कंपनीसोबत करारनामा करणे कधीपर्यंत करायचा आहे, पंधरा जून पर्यंत. म्हणजे आता आपण आहोत सहा जूनला, अजून नऊ दिवसामध्ये हा करार होऊन जाणार आहे. पंधरा जून पर्यंत करायचाच आहे. पुढे कारण काय, कार्य दीडशे दिवसाचा कार्यक्रम आहे, ऑक्टोबरच्या आत उरकायचा आहे, सो होणारच आहे, बरोबर. पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करणे म्हणजे करार झाल्यानंतर लगेच एका महिन्याने पंधरा जुलैला तुमची जाहिरात येणं अपेक्षित आहे. दोन तीन दिवस इकडे तिकडे त्याच्या आजूबाजूला पंधरा जुलैला ऍड येणार आहे, म्हणजे इथून पुढे जवळपास दीड महिन्यात किंवा एका महिन्यात तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. बरं, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर पुढे सांगितलंय परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करणे. अंतिम निकाल जाहीर करणं म्हणता येते, परीक्षा घ्यायचं म्हणत नाहीये. अंतिम निकाल जाहीर करणे कधी, तीस सप्टेंबरला आहे. आता तीस सप्टेंबरला जर अंतिम निकाल जाहीर होणार असेल तर तुमची एक्झाम ऑगस्ट सप्टेंबर मध्येच होणार आहे. जून जुलै ऑगस्ट तीन महिने अडीच महिने तुमच्या हातात आहे. काय म्हटलं मी, अडीच ते तीन महिने. हे जर खरं असेल तर, मी जर तर बोलतोय हे आता याच्यात मी याला खरं का म्हणत नाहीये, हे सोशल मीडियाला फक्त फिरतंय पण ऑथराईज असं काही स्टॅम्प सिग्नेचर वगैरे याच्यावर दिसत नाही, म्हणून मी याला नव्वद टक्के खरं म्हणतो ना, नाही म्हणत नाही, नव्वद टक्के दहा टक्के मी ठेवतो बाजूला. पण हे जर खरं असेल तर तीस सप्टेंबरला तुमची निकाल लागणार आहे. निकाल निकाल म्हणजे तुमची एक्झाम ऑगस्ट सप्टेंबर मध्ये होणार. ऑगस्ट एंडिंगला किंवा सप्टेंबरच्या फर्स्ट सेकंड वीकला थोडाफार पुढे मागे जाईल. ऑक्टोबर एंड पर्यंत हे सगळं करायचं नाही ना, दीडशे दिवसांचा कार्यक्रम आहे ना, मग त्याच्यात संपवायचं आहे, थोडंफार त्यांनी ठेवलं आहे थोडे दिवस एक्स्ट्रा. सो लक्षात घ्या, अडीच तीन महिने तुमच्या हातात आहे. अडीच तीन महिन्यात ऍड आल्यानंतर एक्झाम लगेच शेड्यूल होऊ शकते, फार कमी वेळ मिळतो. समजतं मी काय बोलतोय, फार कमी वेळ मिळतो, तुम्ही गडबडून जाल. सो तुम्हाला मी सांगतो आत्ता सिरियसली तयारी करा. आणि जागा खूप जास्त आहे, तीन हजार एकशे अडोतीस जागा, म्हणजे खूप जास्त जागा तुमच्यासाठी असणार आहे. तयारीत राहा. आता सोशल मीडियाला अजून हे पण फिरते बघा की काय ही MPSC घेणार आहे, MPSC कार्यालयास मागणीपत्र पाठवण्यात आलेलं आहे. अरे MPSC MPSC एक्झाम घेते ना बाबांनो, याच्या पण कोणत्या नगर परिषद प्रशासन संचालनाचे काही पदं अशी आहेत की जी पदं MPSC मार्फत भरली जातात. कोणती पदं आहेत ती बघा, ही पदं आहेत ती.
मुख्य अधिकारी चीफ ऑफिसर गट ब, नगर परिषद लेखा अधिकारी अकाउंटंट ऑफिसर, नगर परिषद कर निरीक्षक, नगर परिषद अभियंता इंजिनिअरिंगचे स्वच्छता निरीक्षक, हे दोन हजार I think so अठरा की एकवीसला ही भरती झाली होती, याच्यात हे पदं भरली गेली होती. पण ही तर पदं असतात ना, ही पदं असतात ना राज्यसेवेमार्फत भरली जातात ना, त्याबद्दलचं हे अपडेट असू शकतं. याच्यावरती पण ऑथराईज मी तुम्हाला बोलू शकत नाही, नाही बोलू शकत नाही तुम्हाला. पण यात पण त्यांनी सांगितलं बघा, स अहवाल सह आयुक्त कक्षक यांना सादर करायचा कधीपर्यंत, तेवीस जुलैपर्यंत सादर करा असं सांगितलेलं आहे. आणि मी तुम्हाला जे पत्रक दाखवलं, त्यांचं ऑथराईज पत्रक दाखवलं, त्याच्यामध्ये काय सांगितलंय, तुमच्या एक्झामची तात्काळ काय गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ ह्या पदभरती राबवाव्या असं सांगितलं. डेट दिली की त्यांनी नाही, पण सोशल मीडियाला फिरत आहे. हे MPSC घेते, नो डाऊट, MPSC या एक्झाम घेतेच ना, पण याचा आणि नगर परिषदच्या गट क आणि गट ड चा काय संबंध? कारण गट क आणि गट ड ह्या गट ड च्या एक्झाम MPSC घेतच नाही अजून, आणि गट क मध्ये फक्त कंबाईन गट कच घेते, बाकीच्या कुठे घेते? त्या एक्झाम MPSC घेतच नाहीये. सो या एक्झाम आता MPSC पुढच्या वर्षी घेणार आहे. सो आता MPSC ही एक्झाम जी घेणार आहे ही कोण घेणार आहे? एकतर टीसीएस, एकतर IBPS. त्यातल्या IBPS ची मेजॉरिटी जास्त आहे, ती घेऊ शकते. सो विद्यार्थी मित्रांनो, असं सोशल मीडियाला येत राहतं, बरेच विद्यार्थ्यांनी सकाळपासून आम्हाला विचारलेलं आहे, टीमला पण विचारलंय. सो ही एक्झाम MPSC कडे जाईल हे तरी खरं वाटत नाही. पुढच्या वर्षी जाणार हे तर आहेच, पण आत्ता जाईल हे वाटत नाही. जर काही अंशी जाणारही असेल MPSC कडे तर चांगलीच गोष्ट आहे. MPSC आत्ताच घेत असेल किंवा ही ऍड नगर परिषदची MPSC घेणार असेल तर चांगलीच गोष्ट आहे, यात वाईट काहीच नाहीये. फक्त याबद्दल मतमतांतर आहे. मी तुम्हाला जे आता दाखवलंय, परिपत्रक दाखवलं, त्या परिपत्रकाच्या आधारे मी तुमच्याशी बोलतोय की त्या परिपत्रकामध्ये सांगितलंय, आता एकोणतीस मे दोन हजार पंचवीसचं परिपत्रक आहे, त्यात सांगितलं एक तर टीसीएस किंवा IBPS दोघांपैकी एकच तुम्हाला फायनल करायची असं कलेक्टरला त्यांनी परिपत्रकाद्वारे कळवलेलं आहे. सो याचा अर्थ तुमची एक्झाम MPSC घेणार नाही असं याच्यामधनं लॉजिक लागतं. सो विद्यार्थी मित्रांनो, तयारीत राहा. ह्या एक्झामची तयारी करताना तुम्हाला जर गरज वाटत असेल, स्कोर वाढवायचा असेल, एका जागेसाठी दीडशे दोनशे विद्यार्थी कॉम्पीट करताय, सो त्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीकडनं रेकॉर्ड बॅच अवेलेबल आहे एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. आवश्यकता असेल तर लगेच घ्या, मी तुम्हाला सांगतो गॅरंटेड तुम्ही घेऊनच टाका बॅच, याचा फायदा तुम्हाला होईलच. ही बॅच घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.